मित्रांनो, भुजबळांना हायकोर्टात जायचं असेल तर जरूर जा. हा GR हायकोर्टापर्यंत चॅलेंज होणार असेल तर 1994च्या GRला सुद्धा चॅलेंज करणार. जरांगे सावध झाले. हालचालींचा अंदाज घ्या, मोठ्या घडामोडी घडणार. मनोज जरांगेंच्या विरोधात पहिल्या आंदोलनात भुजबळ शेवटपर्यंत मैदानात राहिले, पण यावेळी जरांगे मैदानात होते आणि भुजबळ मैदान सोडून पळत होते. तोपर्यंत जोपर्यंत सरकार काय निर्णय घेणार याचा अंदाज नव्हता. GR काढला, मला विश्वासात घेतलं नाही. तिकडून एकनाथ शिंदे म्हणतात विश्वासात घेऊनच GR काढला आणि भुजबळ सरकारला कोर्टात खेचणार, पण त्याआधीच हालचाली पहा, मग लक्षात येईल नाकाबंदी कुठून कुठपर्यंत करण्यात येतो. मुद्दा एक, आधी OBC संघटना ॲक्टिव्ह केल्या. मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकारने हैदराबाद गॅजेट लागू केल्यानंतर OBC नेता नाराज झाले. मंत्री छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला. लागोलाग भुजबळ यांनी OBC नेत्यांची बैठक बोलावली. सरकारच्या निर्णयामुळे OBC आरक्षणाला धक्का पोहोचण्याची शक्यता असल्याने OBC संघटना आक्रमक झाल्या आणि दुसरा डाव खेळला गेला. GR काढताना विश्वासात न घेणं. छगन भुजबळ यांनी सुरुवातीच्या टप्प्यात कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकून OBCवर अन्याय झाला हे अधोरेखित केलं. मंत्री राहण्यापेक्षा किंवा सत्तेपेक्षा मला OBC जवळचा ही भावना आधी त्यांनी तयार केली. मग GR काढताना आपल्याला विश्वासात घेतलं नाही ही भावना मांडली. त्यावर सरकारला स्पष्टीकरण देणं गरजेचं होतं आणि म्हणूनच एकनाथ शिंदे पुढे येऊन GR संबंधी माहिती भुजबळांना होती हे स्पष्टीकरण दिलं. तिथे भुजबळ बॅकफुटला आले. तिसरं टर्निंग पॉईंट, सरकारला कोर्टात खेचण्याची भाषा. राज्य सरकारने जारी केलेल्या हैदराबाद गॅजेटरच्या GR विरोधात छगन भुजबळ आक्रमक झाले. ते सरकारला कोर्टात खेचण्याच्या तयारीत 2 दिवसात मुंबई हायकोर्टात ते याचिका देतील, दाखल करणार आहे. गेल्या 4 दिवसापासून छगन भुजबळ यांची विविध वकिलांसोबत चर्चा आहे. न्यायालयात याचिका दाखल करण्यासाठी OBC समाजाकडून कागदपत्राची जुळणी सुरू होती. ही कागदपत्रे जमा झाल्यानंतर आता छगन भुजबळ हे न्यायालयात मराठा आरक्षणाच्या नव्या शासन आदेशाविरोधात दाद मागणार आहे. येत्या 2 दिवसामध्ये छगन भुजबळ हे हायकोर्टात याचिका दाखल करतील अशी माहिती मिळते. आता हायकोर्टात जाण्याच्या हालचाली लक्षात घेता जरांगे सावध झाले. तिथून काय काय सूत्र हलली आहेत ती पाहूयात. एक मराठा आरक्षणाच्या GR बाबत मनोज जरांगे यांची समर्थक गंगाधर काळकुटे यांच्याकडून सर्वोच्च न्यायालयात GR बाबत कॅव्हेट दाखल करण्यात आला. 5 पानाचा हा कॅव्हेट आहे. मराठा समाजाची बाजू ऐकून घेतल्याशिवाय मराठा आरक्षणाबाबतचा कोणताही GR रद्द होऊ नये असं कॅव्हेटमध्ये म्हटलं जातं. आरक्षण आणि हैदराबाद गॅजेटरला होणारा विरोध लक्षात घेता काळकुटे यांच्या माध्यमातून हे कॅव्हेट दाखल करण्यात आले. इथून पहिली सूत्र जरांगेंनी हरवली. दुसरा मुद्दा, गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये जरांगेंची विखे पाटलांनी भेट घेतली. GR फसवा, जरांगेंचं आंदोलन गुंडाळण्यासाठी सरकारने एक कागद दिला.
पुढे काय होणार हे सांगता येणार नाही अशा बातम्या आल्या. आंदोलन मागे घेतल्यानंतर पेरल्या गेल्या आणि त्याचबरोबर दरम्यान राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुरुवातीपासूनच भूमिका ठाम ठेवली. या फसवेगिरी काहीच नाहीये, मात्र समाधान होत नव्हतं. शेवटी विखे पाटील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये जरांगेंची भेट घेण्यासाठी गेले. आंदोलन मागे घेतल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तिथे ते पोहोचले आणि सरकार आंदोलन गुंडाळण्यासाठी नाही तर पाठपुरावा करण्यासाठी काम करतं यावरती विश्वास पेटून दिला, असंही बोललं गेलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.